पारनेर येथे दरोड्याच्या तयारीत असलेल्या आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आवळल्या मुसक्या. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. अमोल नवनाथ काळे, सामूळ नवनाथ काळे, सतीश लाळयन भोसले, भारत अब्दुल भोसले हे भाळवणी परिसरातील हॉटेल ऋषिकेशजवळ अंधारात पाच जण उभे असल्याचे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला समजले. पथकाने त्यांना ताब्यात घेत त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक कोयता, एक लाकडी दांडके, मिरचीची पूड, एक सुती दोरी मिळून आल्याने सर्व आरोपींच्या विरोधात कलम तीनशे नव्याण्णव, चारशे दोन प्रमाणे दरोड्याच्या तयारीत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार धाकराव, बापूसाहेब फुलाने, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, गणेश भिंगारदे आदींच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहमदनगर.